नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आता आपण सध्या कोल्हापूरमध्ये आहे व कोल्हापूरमध्ये जरांगे पाटलांचं या ठिकाणी सभा झालेली आहे. या ठिकाणी ऐतिहासिक रॅली जी होती, मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली या ठिकाणी कोल्हापूरमध्ये झालेली आहे व आपल्या बरोबर काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहे. तर मित्रांनो, प्लीज व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडतो व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर प्रथम तुम्हाला एक विनंती का आपला जी सेवन न्यूज चॅनल काही छेडछाड केल्यामुळं बंद केलेला आहे, त्यामुळे आपण हा नवीन चॅनल चालू केलेला आहे. तर चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा. आपण वर्षभरापासून जरांगे पाटलांचे कंटिन्यू आंदोलनाचे अपडेट आपण चॅनलवर देतोय. सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांचे खूप खूप स्वागत. आपलं नाव काय व आपण आले कुठून?
माझं नाव अमरसिंह रामचंद्र चव्हाण. अमरसिंह रामचंद्र चव्हाण, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. मी गडहिंग्लजवरून आलेला आहे. साहेब, आज जरांगे पाटलांनी जे आंदोलन चालू केलेलं आहे, आज या राज्यातली जी काही राजकारणी माणसं आहेत त्या लोकांना माहित नाही की ज्या दिवशी 10 एकराचा मालक होता तो आज 10 गुंठ्यावर आलेला आहे. त्यावेळी 10 गुंठ्यावर आला त्यावेळी मोजंदरला जायला लागला आणि मोजंदरला जात असताना सेंटरिंग आणि गौंडी कामगारांच्या जर विचारात घेत असा तर किमान 60% माणसं ही नक्की मराठा समाजाची आहेत. आम्ही आरक्षण मागायला आलोय, कुठल्या राजकीय हेतूसाठी आरक्षण मागत नाही आहे. आमची पोरं जी जन्माला आलेली आहेत त्या बापानं आयुष्यभर शेताची मोजंदारी केली, पण ज्या दिवशी मोजंदारी करतोय त्या दिवशी वर्षभराचं पोटाला मिळत नाही, म्हणून त्यानं पोराला शिक्षण द्यावं ही अपेक्षा व्यक्त केली. पण जे अपेक्षा व्यक्त केली त्या अपेक्षेमध्ये शिक्षण घेतलं, पण ज्या दिवशी नोकरीला जाणार, ज्या दिवशी एखाद्या कुठल्या तरी कोर्सला जाणार, त्या दिवशी त्याचं आरक्षण मध्ये नाव बाहेर येणार. पोरग बेताल हुशार असतंय, बापाची अवकात नसती तरी सुद्धा बाप त्या पोराला शिक्षण देतोय, पण शिक्षण घेऊन सुद्धा वाया जर कशात जात असेल तर आमचं जे नशिबाला पडलेलं जे आरक्षण आहे याच्यामध्ये ज्या पोराचं जीवन वाया जायला लागलंय आणि त्या पोराचं जीवन यशस्वी करण्यासाठी या मराठा बांधवात एक नक्कीच म्हणेन, छत्रपती शिवाजी महाराजांचा जसा इतिहास वाचला पाहिजे तसा इतिहास कुणाचा वाचायचा असेल तर मनोज जरांगे पाटलाचा वाचला पाहिजे. त्यांचं मतच एक आहे, मी जी लढाई करायला लागलोय मी माझ्या समाजासाठी लढाई करायला लागलोय. हा माणूस समाजासाठी लढतोय. आम्ही एकच अपेक्षा आहे, ह्याच माणसाकडनं या मराठी बांधवांना नक्की यश प्राप्त होईल. आणि हा माणूस मी परमेश्वराकडं म्हणण्यापेक्षा कोल्हापूरची अंबाबाई जी आहे, अंबाबाईच्या चरणी मी प्रार्थना करतो, लाख गेले तरी चालतील पण लाख मोताचा कोशिंदा झाला पाहिजेत. म्हणून आमच्या मराठा बांधवासाठी मनोज जरांगे पाटलांना मी अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना आयुष्य मर्यादा चांगली देवो आणि आमचं जे आरक्षण आहे ते यश या या माणसाकडनंच मिळावं.
सर्व मराठा बांधवांना माझा एक विशेष प्रश्न, तो म्हणजे असा की आजपर्यंत राज ठाकरे भैयांना हकलून देण्यासाठी मराठी तरुण रस्त्यावर चढले, रस्त्यावर उतरले. टोल नाके बंद करायचे असेल, टोल नाके फोडायचे असेल तर मराठी तरुण रस्त्यावर उतरले. पाट्या बदलायच्या असतील, टॉकीजवर पिक्चर चालून द्यायचं नसेल तर प्रत्येक आंदोलनात मराठाच होते. परंतु आज ऐतिहासिक आंदोलन, जे मराठा कधी एक झाले नाही ते मराठा आज एक आहे. परंतु राज ठाकरे यांचं नेमकं चाललंय काय? काय वाटतं आपल्याला? ते म्हणता की आरक्षण हे आरक्षणाची गरज नाही व मराठा समाजाचे नाव न घेता म्हणजे जरांगे पाटील माथे भडकवायचं काम करताय. कसं बघता आपण याच्याकडे?
महाराष्ट्राचा इतिहास मराठा माणूसाला भडकावायचा असेल तर शिवाजी महाराजांचं नाव घेतलं पाहिजे. पण शिवाजी महाराजांचं नाव कुणी घ्यावं? फक्त राजकारणासाठी शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं. आणि ज्या मराठा समाज जेव्हा शिवाजी महाराज जन्माला आले, जे मावळे म्हणून जे मराठा समाज आज आरक्षण मागतोय, माझं राज ठाकरे साहेबांना आव्हान आहे, राज ठाकरे साहेब, तुम्ही ज्या विचारानं मराठा समाजाला ज्या उल्लेख करायला लागलाय, साहेब तुम्हाला माहित नसेल की ज्या पद्धतीनं बिहार आणि ह्या लोकांच्या बाबतीत बोलताय त्याच पद्धतीची कामं आज मराठी समाजातली पोरं करायला लागल्यात. ज्या पद्धतीनं चहाच्या टपरीवर गेला, जर महाराष्ट्राचा इतिहास सांगायचा झाला, कुठल्याही हॉटेलमध्ये जावा, 50% वेटर जर कुठे बघायला मिळतील ते मराठी समाजाचे वेटर बघायला मिळतात. राज ठाकरे साहेब, तुम्ही ज्या हॉटेलवर उतरताय त्या हॉटेलमधले वेटर जर बघितला तर नक्की मराठा समाजाचे आहेत. त्या वेटरांची मुलाखत घ्या आणि मग सांगा की मराठ्यांना आरक्षण द्यायचं का नाही. फक्त राजकारणासाठी जर तुम्ही अशा पद्धतीचं मत व्यक्त करत असाल तर ही महाराष्ट्राची भूमी, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, ज्या शिवाजी महाराजांच्या नावावर जोगवा आजपर्यंत मागितला आहे, ते शिवाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला कदापि माफ करणार नाही, असं आमचं मत त्यांना असं.
अजून कोणी इकडे बोलणार आहे का? या समोर या. 2 मिनिटं, 2 मिनिटं. सर्वप्रथम माझा एक अजून एक प्रश्न, तो म्हणजे असा की जी तळमळ, जी भावना आरक्षणाच्या बाबतीत जरांगे पाटलांना आहे, आजपर्यंत राज ठाकरेंनी मराठा समाजाच्या वर जे राजकारण केलं, आरक्षणाच्या बाबतीत यांची जी भावना आहे ही नेमकी कुठं आहे? आपलं नाव?
नमस्कार, मी कार्तिक पाटील आहे. आणि मुळात तुम्ही जो प्रश्न विचारलाय, फक्त एक राजकीय व्यक्तीचं तुम्ही नाव घेतलं, परंतु मी म्हणेल सगळेच पुढारी आतापर्यंत छत्रपती शिवरायांच्या नावाने मतं घेत आलेत. जातीचं राजकारण झालं, सगळ्या गोष्टीचं विकासाचं राजकारण 2014 नंतर सुरू झालं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट राहिली तो आरक्षणाचा प्रश्न. का ते पण सांगतो. आम्ही स्वतः जेव्हा विद्यार्थी दशेमध्ये असतो, आमचे मायबाप
तुम्ही काय करता, काय शिकताय, काय करता?
माझं MSc झालंय, परंतु मला PhD ला समोर ऍडमिशन घेताना सारथी सारखी संस्था आहे ती तुटपुंजी आहे. त्यामुळं जे मला मार्क विद्यापीठामध्ये आता मिळालेत त्या मार्कापेक्षा कमी मार्क मिळून सुद्धा पुणे विद्यापीठामध्ये जर हॉस्टेल इतर समाजातील विद्यार्थ्यांना मिळालं, त्यांना मिळो, हरकत नाही, पण तो माझा अधिकार आहे. मला जास्त मार्क मिळाले तर माझा हक्क तिथे हिरावून गेला जातो. तर का माझ्या मस्तकातली आग, हा प्रश्न इथपर्यंत मी येण्याचा हाच आहे. माझ्यासारखे तरुण जर माझा अधिकार जर मला या लोकशाहीत गमवावा लागत असेल तर का एक मराठा कोटी मराठा होऊ नये? आणि हा जगाचा नियम आहे. आणि हा भगवद्गीतेत सुद्धा सांगितलंय की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माला घाला घालण्याचं काम होईल तेव्हा तेव्हा कोणीतरी येत असतं. तसाच मराठा समाज जो खाली पडलेला आहे त्याला वर नेण्याचं काम संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटीलच करतील, हा विश्वास सर्वसामान्य माणसात आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.
मला एक सांगा, आरक्षणाच्या बाबतीत बांगलादेशमध्ये जे प्रकरण घडलंय ते प्रकरण असं घडलंय का तेथील ज्या वर्तमानातील आपल्या ज्या पंतप्रधान आहे, काय त्यांचं नाव, शेख हसीना, यांना पळून जावं लागलं देशाबाहेर व तेच आपले राज ठाकरे एक मोठे नेतृत्व व ते आज बोलतंय का आरक्षणाची गरज नाही. काय वाटतं?
आरक्षण दिलं पाहिजे. राज ठाकरे यांनी फक्त शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करू नये. मराठा बांधवांचा त्यांनी विचार करावा. आपलं राजकारण चाललंय म्हणजे त्यांनी काही पण बोलणं चुकीचं आहे. मनसेच्या वतीनं त्यांनी इंग्रजी बोर्ड काढून हे करावे आणि बाकीच्यांना हे करून आपण बिहार परप्रांतीयांना परत पाठवलं आणि आपल्या बांधवांचा विचार करावा. परंतु त्यांनी विचार करताना आपण जे काय ते म्हणजे बोलतोय, हा ते बोलतोय ते त्यांनी विचार करून बोलावं आणि मगच हा विचार करावा.
2 मिनिटं. मला एक सांगा, राज ठाकरेंनी एक आवाहन केलंय, जे राज ठाकरे आतापर्यंत विधानसभेत अत्यल्प जागा त्यांचे ते उभे करायचे, परंतु आता एक वेगळा एक निर्णय ते घेतात, ते म्हणजे आम्ही 225 उमेदवार विधानसभेत देतोय. म्हणजे हा फडणवीसांचा नेमका नवा डाव म्हणायचा का? काय वाटतं आपल्याला?
100% हे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून मनोजदादा जरांगेंच्या पाठीमागे ही सगळी भेकडं लागलेली आहेत. परंतु मनोजदादा जरांगे हा वाघ आहे, हा वाघ एकटा सगळ्यांना भारी आहे एवढं मी निश्चित सांगतो. आणि राज ठाकरेंच्या विषयी सांगायचं झालं तर राज ठाकरे स्वतः सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेत, परंतु मराठा समाज जो आहे तो आजही त्याला पोटाची खळगी भरायची फार मोठी अवघड अवस्था आहे. त्याचप्रमाणे शिक्षणाचा प्रश्न असेल, शिक्षणात सुद्धा मराठा समाजाला आरक्षण हे पाहिजेत हे मला वाटतंय.
दादा, आपण कुठून आले?
जय श्री.
काय वाटतं, पाटलांची सभा झाली, कोल्हापूरकरांचा प्रतिसाद बघून नेमकं आपल्या भावना काय?
मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आणि मराठा सगळी लॉबी जरांगे एकजुटीनं जरांगे पाटील साहेबांच्या मागे राहिले पाहिजे.
जरांगे पाटलांवर आता टीका होते की जरांगे पाटील राजकारण करायला लागले, त्यांची भाषा बदलली, असं दरेकरांनी पण.
बोलायला काय प्रॉब्लेम आहे? नाही नाही, ज्या लोकांनी विरोध केला त्यांच्याविषयी बोलायला तुम्हाला प्रॉब्लेम काय, मला ते सांगा. ज्या लोकांनी विरोध केला त्या लोकांना बोलायचं नाही का? मला ते सांगा. तुम्ही त्यांचे भक्त आहे का? नाही तर पुढे या. हा, मग काय बोलायला काय प्रॉब्लेम? ते बोलता आपण नाही बोलायचं का? मी मराठा बांधव आहे. हा, तुम्ही कसं बोलताय? आरक्षणाला त्यांनी विरोध, त्यांनी आरक्षणा बोलत आले, तुम्ही त्यांचे काय हे का? आरक्षणावरून चालला हा विषय. हा, त्याच्यावर असेल तर सांगा. हा, या या पुढे या, या पुढे या. हा, बोला बोला दादा, इकडे बोला बोला बोला.
पंख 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 के बिना पक्षी को शोभा नहीं है, पंख के बिना पक्षी को शोभा नहीं है, नमक के बिना भोजन को शोभा नहीं है, पानी के बिना नदी को शोभा नहीं है.
मी धरतो. धरतो मी.
वैसा भारत देश को मराठा योद्धा जरांगे पाटील और सकल मराठा शिवाय इस भारत देश को शोभा नहीं है.
विषय असा आहे की जरांगे पाटलांवर लोकांनी जे आरोप केले, जे टीका दिली, ते आमच्यासारख्यांनी त्याच्यावर लोकांना बोललं नाही पाहिजे का? काय वाटतं? दरेकर बोलताय का जरांगे पाटलांची भाषा बदलली, ते आता राजकीय भाषा बोलायला लागले. काय वाटतं? आता दरेकर उठले, लाड उठले, ते म्हणताय का जरांगे पाटील आता राजकारण करताय व मराठा समाजाने आता त्यांच्या लक्षात आले, मराठा समाज आता त्यांच्या मागे नाहीये. काय वाटतं तुम्हाला?
बघा, आतापर्यंत मराठा समाजाचंच कनी मराठा समाजानंच त्यांना मोठं केलं आणि हेच आम्हाला नडावले. ते EC मध्ये बसून त्यांना घोंगड्यावर बसून जर कळालं असतं तर त्या घोंगड्यावरची भाषा त्यांना कळाली असती, तर त्यांना खऱ्या मराठ्यांची किंमत कळाली असती. त्यांनी आयुष्यभर त्यांच्या बापच्या त्यांनी कधी कधी मिळवलं नाही आणि हे मिळवून कधी गडगंज झाले. त्यांना गरीब मराठ्यांसाठी देणं घेणं नाही आहे.
तुम्ही कुठून?
सांगरूळ, तालुका करवीर.
काय वाटतं, जरांगे पाटलांची जी भूमिका आहे, पाडा किंवा उभे करा, या भूमिकेशी आपल्याला काय वाटतं?
जरांगे पाटलांनी जो निर्णय घेतला आहे, जे पारंपरिक म्हणजे ज्यांच्या 40 40 वर्ष झालं पिढ्यानपिढ्या आम्ही सांभाळ पोसत बसलो मराठ्यांच्या जीवावरती, तीच तीच मंडळी आज जर मराठ्यांचा नरडीचा घोट घेणार असतील तर जे जरांगे पाटलांनी आवाहन केलंय की उद्याच्या निवडणुकीमध्ये जो मराठ्यांच्या विरोधात जाईल तो कुठलाही नेता असू दे, त्याला पाडा, या भूमिकेचे आम्ही ठाम राहणार आणि ते निर्णय आम्ही कोल्हापूरकर करून दाखवणार.
मागच्या वेळेस पाडल्यामुळं समोरच्याला फायदा झाला विरोधकांना. आता जर उभे केले तर योग्य वाटतं का पाडले तर योग्य वाटतं?
जो मराठा उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार. नुसता मराठा उमेदवार नाही, जो मराठ्यांची भूमिका घेऊन निवडणुकीत उतरेल त्याच्या पाठीमागेच आम्ही राहणार.
कोल्हापूरकरांची अजून काय भावना?
मराठा समाजानं आता राजकारणात उतरायला लागतो. याच्या आधी जे प्रस्थापित राजकारणी जे आहेत मराठा समाजाचे, त्यांनी आपलं काम काही केलेलं नाही. त्यांनी फक्त आपली घराचं आणि आपल्या मुलाबाळांचाच विकास बघितला आहे. बाकी समाजाच्या विकासाचं काम यांनी काहीच केलेलं नाही. आज समाजाला प्रश्न पडलाय तरी रस्त्यावर उतरायला सुद्धा तयार नाही. मग हे कुठेतरी बदलायला लागते म्हणून आम्ही जरांगे पाटलांच्या समर्थनात आहोत.
जरांगे पाटलांची एक भूमिका आहे, ते म्हणजे गरीब सर्वसाधारण लोकांना आता संधी द्यायची. आज जर बघितलं आपण तर फक्त पैसा व राजकारण, भांडवलशाही, घराणेशाही, म्हणजे ज्याच्याकडे खूप पैसा आहे अशी रावण प्रवृत्ती राजकारणात आहे. काय वाटतं, गरिबांनी जर राजकारणात आलं तर काय वाटतं नेमकं?
यायला पाहिजे. गरीबांनी, गरीब लोकांनी, गरीब मराठ्यांनी, उच्च शिक्षण घेतलेल्या मुलांनी या राजकारणामध्ये यायला लागते, त्याशिवाय समाज सुधरत नाही.
तर कुठून तुम्ही?
गारगुडी कडगाव.
गावाचं?
गारगुडी कडगाव, कडगाव.
काय वाटतं, जरांगे पाटलांच्या आज इथं सभा झाली, एकंदरीत मराठा बांधवाचा सपोर्ट वगैरे, एकंदरीत तुम्हाला काय वाटतं?
आता मराठा समाज खूप जागा झालेला आहे. ज्या लोकांच्याकडं गेली 40-50 वर्ष अपेक्षा करत होता की आमचं काहीतरी भलं होईल, आपलं कोणतरी भलं करेल, परंतु त्यांच्या आता लक्षात आले की आपलं भलं करणारा कोण नाही. आणि सर्वसामान्य माणूस हा राजकारणापासून दूर राहिलेला होता. शाण्या माणसाने राजकारणात जाऊन अशी गैरसमज निर्माण केला होता, परंतु नाही, शानी माणसं राजकारणापासून दूर राहिल्यामुळं
अहो, भारत स्वतंत्र होण्यासाठी सर्व लोक होते, ते काय पैसेवालेच नव्हते. तर मग राजकारणात चांगल्या माणसांनी आलं पाहिजे ना, का पैसेवाल्यांनीच केलं पाहिजे का राजकारण?
असाच गैरसमज झाला की राजकारण ही गटारगंगा आहे, असा गैरसमज निर्माण केला, परंतु त्यामुळे शाने लोक दूर गेले. आता भविष्यात ह्या जरांगे पाटील साहेबांच्या ह्या आव्हानानुसार सामान्य माणूस जो गरीब आहे, सामान्य आहे, तो राजकारणात उतरणार आहे आणि भविष्य नक्की आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी लढणार आहे आणि सगळ्यांनी ते केलंच पाहिजे. मी सुद्धा त्याच्यामध्ये आता सक्रिय राहायची माझी भूमिका आहे.
आपल्याकडे एक तरुण आहे. दादा, तुझं शिक्षण काय, तू काय करतो?
मी आता नववीला आहे. महाराष्ट्र हायस्कूलमध्ये मी शिक्षण घेतोय. मी जरांगे साहेबांच्या बद्दल एवढंच बोलू शकतो की सूर्य उगवायला लागला की त्याला सर्वजण नमस्कार करतात, पण तोच सूर्य मावळायला लागला की त्याच्याकडे कोणी ढुंकून सुद्धा पाहत नाही. या पाठीमागचं कारण असं असतं की मावळणारा सूर्य अंधकारामध्ये बुडलेला असतो आणि उगवणारा सूर्य अंधकाराला छेदून बाहेर पडलेला असतो. असेच आपल्या आयुष्यामध्ये अनेक संकटांना छेदून बाहेर पडलेलं कर्तृत्व आणि नेतृत्व आणि सामान्यातील सामान्य व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय जरांगेदादा पाटील साहेब आहेत. तर जरांगेदादा पाटील साहेब म्हणजे एक सूर्य आहेत आणि सूर्याच्या भोवती अनेक तारे असतात. ते तारे सूर्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचं कारण असतं की सूर्य तळपदार असतो. तसेच जरांगे साहेबांच्या पाठीमागून आपण आहोत आणि जरांगे साहेबांना जर कोणीतरी त्रास करत असेल, जरांगे साहेबांच्या विरोधात कोणतरी बोलत असेल तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, कारण ते तळपदार आहेत. एवढंच मी आतापर्यंत बोलू शकतो. धन्यवाद.
वा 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 रे पठ्ठ्या. तर मित्रांनो, आपण कोल्हापूरमध्ये होतो व कोल्हापूरमध्ये मोठी अशी मराठा बांधवांनी रेकॉर्ड ब्रेक अशी गर्दी होती. पावसाचं वातावरण असताना सुद्धा इथं लोक आले व गर्दी केली व जरांगे पाटलांचे काय दोन शब्द ऐकले. तर प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये असा सपोर्ट मराठा आरक्षणासाठी होतोय. जे लोक आज बोलत होते की फक्त हे 2-3 जिल्ह्यांचं आंदोलन आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा आता एक झालेला आहे व आरक्षण घेतल्याशिवाय हा थांबणार नाही. आपण कोल्हापूरमधल्या मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया बघितल्या. जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व मित्रांनो प्लीज आपल्या मराठा बांधवाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Video news Pankaj Gaikwad, G7 news, Kolhapur.